नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Jalindar Satpute सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण Standard 6 subject mathematic chapter number 10 Equations या नवीन चॅप्टरला सुरुवात करणार आहोत. इक्वेशन कशाला म्हणायचं, what is equation, हे आधी आपण प्रथमतः समजून घेऊयात. There are four operations in mathematics: addition, subtraction, multiplication and division. First आपण असे ऑपरेशन्स लिहू की त्याचं आन्सर 15 येईल. ज्या ऑपरेशनचं आन्सर 15 येईल असे दोन तीन वेगवेगळे ऑपरेशन क्रिया आपण या ठिकाणी लिहू. तर फर्स्ट मी समजा 10 plus 5 is equal to 15. 10 plus 5 addition दाखवलेली आहे, याचा आन्सर 15 आलेला आहे. एखादा असं म्हणेल की 5 into 3 is equal to 15. इथे ऑपरेशन चेंज झालेलं आहे पहा, 5 into 3 is equal to 15. किंवा आपण याप्रमाणे पण लिहू शकतो, 20 minus 5 is equal to 15. इथे वेगवेगळ्या तीन क्रिया करून आन्सर आपण एकच मिळवलेला आहे, सगळ्यांचा आन्सर 15 आलेला आहे. मग जर या ठिकाणी प्रत्येकाचा आन्सर 15 असेल तर इक्वल टू साईन जे आहे मध्ये, this sign is called as equal to. हे जे साईन आपण मध्ये लिहितो हे साईन अशाच वेळी लिहिलं जातं जेव्हा याची राईट साईड आणि लेफ्ट साईड या दोन्ही साईडच्या व्हॅल्यू ह्या इक्वल असतील. This is sign of equality, याला आपण इक्वॅलिटीचं चिन्ह म्हटलेलं आहे. मग जर इथे या पद्धतीने ॲडिशनचा आन्सर 15 आलं आहे, मल्टिप्लिकेशनचा आन्सरसुद्धा 15 आलेला आहे आणि सबट्रॅक्शनचा आन्सरसुद्धा 15 आलेला आहे, तर याचे राईट साईड इक्वल आहेत, त्यामुळे लेफ्ट साईडमध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी असणाऱ्या क्रिया एकमेकांना इक्वल दाखवता येतील. म्हणजे आपण या पद्धतीने लिहू शकतो पहा, 10 plus 5 is equal to 5 into 3. असं का लिहू शकतो, तर 10 प्लस 5 म्हणजे 15 आणि इकडचा आन्सरसुद्धा किती येणार आहे, 15च येणार आहे. पाहिजे जर आपण आन्सर लिहिलं तर इकडचं 15 येत आहे आणि उजवीकडचं पण 15च येत आहे, म्हणजे दोन्ही साईडचे जी काही व्हॅल्यू आहे ती इक्वल आलेली आहे. म्हणून आपण या पद्धतीची मांडणी करू शकतो. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीची मांडणी करतो तेव्हा त्याला आपल्याला इक्वेशन असं म्हणायचं आहे. Such an expression when we write using the equal to sign is called as equation. या पद्धतीने या ठिकाणी पहा, आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की an expression of equality is called as equation. Equal to चिन्ह वापरून आपण जे काही गणिती मांडणी करतो त्याला इक्वेशन असं म्हटलेलं आहे. अजून एक इक्वेशन आपण या ठिकाणी अशा पद्धतीने लिहू शकतो पहा की 5 into 3 is equal to 20 minus 5. आणखी एक इक्वेशन आपल्याला असं लिहिता येऊ शकतं तिसरं, 10 plus 5 is equal to 20 minus 5. मग यामध्ये जरी क्रिया वेगवेगळ्या असल्या तरी दोन्ही साईडची इक्वल टू चिन्हाच्या उजवीकडचं राईट साईडचं आन्सर आणि इक्वल टू चिन्हाच्या डावीकडचं लेफ्ट साईडचं जे आन्सर आहे ते सारखंच आहे आणि ते आहे की ते असं आहे 15 आहे. तर अशा पद्धतीच्या एक्सप्रेशनला आपल्याला इक्वेशन असं म्हणायचं. Expressions means the mathematical arrangement. गणिती मांडणीला एक्सप्रेशन असं म्हटलेलं आहे. तर इथे आपण 1, 2, 3 अशा पद्धतीच्या ज्या काही मांडण्या इथे केलेल्या आहेत याला आपण इक्वेशन असं म्हणू शकतो. Equation is like an weighing scale. एखादा जसा तराजू असतो पहा, इथे तराजू दाखवलेला आहे, याला दोन पॅन्स आहेत, हे राईट पॅन आणि हे लेफ्ट पॅन. जेव्हा या दोन्ही पॅनमध्ये आपण समान वजनाच्या वस्तू ठेवतो तेव्हा हा जो काही वेइंग स्केल आहे, तराजू काटा, वजन काटा जो आहे तो त्या ठिकाणी बॅलन्स होतो. दोन्ही भाग जे आहेत ते समान असतात तेव्हा हा बॅलन्स स्थितीमध्ये असतो. तर त्याच पद्धतीने इथे सुद्धा इक्वेशन जेव्हा आपण लिहितो तेव्हा याच्या दोन्ही बाजू ज्या आहेत त्या सारख्या असतील तरच त्या ठिकाणी आपण इक्वल टू चिन्ह वापरू शकतो. तर अशा पद्धतीच्या या मांडणीला आपल्याला इक्वेशन असं म्हणायचं आहे, हे आपण ध्यानात घेऊयात. तर इथे आणखी काही आपण माहिती या पद्धतीने आपल्याला नोटबुकमध्ये राईट डाऊन करण्यासाठी आपण काही मुद्दे इथे या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. पहा, this is sign of equality and read as equal to. हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपण हे साईन इयत्ता पहिलीपासून त्या ठिकाणी ते वापरतोय. पहा, इक्वल टू साईन आहे आणि या साईनला आपण इक्वल टू असं म्हणतो इंग्रजीमधनं, मराठीतनं आपण त्याला बरोबर असं म्हणतो. The sign of equality shows that the number on both its sides are equal. ज्या ठिकाणी आपण हे चिन्ह वापरलेलं असतं त्या ठिकाणी त्याच्या राईट साईडची व्हॅल्यू आणि लेफ्ट साईडची व्हॅल्यू कशी असते, नेहमी इक्वल असते. ती जर इक्वल नसेल तर आपण त्या दोघांच्या मध्ये हे चिन्ह वापरू शकत नाही. An expression of equality is called as equation.
अशी गणिती मांडणी की ज्याच्यामध्ये बोथ साईड इक्वल आहेत, त्याला आपल्याला इक्वेशन असं म्हणायचं आहे. Equation is like as weighing scale in balance stage. Equation म्हणजे कसं असतं, तर बॅलन्स स्टेजमध्ये असलेला जो काही तराजू असतो, त्या तराजूप्रमाणे कोणतंही इक्वेशन असतं. त्याचे जे दोन पार्ट आहेत, दोन साईड्स आहेत, त्या दोन साईड्समध्ये सारखं वजन टाकल्यानंतरच तो बॅलन्स होतो. तर त्या पद्धतीने जेव्हा आपण एखादं इक्वेशन लिहितो, तेव्हा त्याची लेफ्ट साईड आणि राईट साईड यांचं जे काही आन्सर आहे, यांचे जे काही व्हॅल्यूज आहेत, त्या इक्वलच आल्या पाहिजेत. अतिशय महत्त्वाची बाब. जर त्या व्हॅल्यू वेगवेगळ्या येत असतील तर त्याला आपण इक्वेशन म्हणू शकत नाही किंवा ते इक्वेशन असू शकत नाही. एक्झाम्पल नंबर 1 इथे पुन्हा घेतलं आहे पहा मी समजण्यासाठी. 7 2 7 into 2 is equal to 14 and 10 plus 4 is equal to also 14. इथे मल्टिप्लिकेशनची क्रिया आहे आणि इथे ॲडिशनची क्रिया आहे, पण दोघांचा आन्सर मात्र सेम आहे, म्हणून आपण मल्टिप्लिकेशनची क्रिया बरोबर ॲडिशनची क्रिया दाखवू शकतो. So we can write this 7 into 2 is equal to 10 plus 4 and this is an equation. हे जे काही लिहिलेलं आहे याला इक्वेशन असं म्हणणार आहोत आपण. त्यानंतर एक्झाम्पल नंबर 2 हे घेतलं आहे, 10 minus 4 is equal to 6 and 18 minus 18 divided by 3 is equal to also 6. इथे सबट्रॅक्शनची क्रिया आहे, याचा आन्सर 6 आहे. इथे डिव्हिजनची क्रिया आहे, त्याचा सुद्धा आन्सर 6 आहे. आन्सर सेम असल्यामुळे आपण 10 minus 4 is equal to 18 minus 18 divided by 3 असं लिहू शकतो. आणि हे जे काही लिहिलेलं आहे या पद्धतीने याला आपल्याला इक्वेशन असं म्हणता येणार आहे. 7 into 2 is equal to 10 plus 4 and 10 minus 4 is equal to 18 divided by 3. These types of expressions are called as equations. तर ही काही टॉपिक जो आहे, हा जो मी इथे लिहिलेला आहे, हा आपण व्हिडिओ पॉज करून त्या ठिकाणी आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्यायचा आहे की ज्यामध्ये आपल्याला इक्वेशनचा अर्थ दिलेला आहे. नोट्स स्वरूपामध्ये आपण ही माहिती आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायची आहे. यानंतर याच्यावर आधारित आपल्याला एक Practice set 26 दिलेला आहे, तो आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. Different mathematical operations are given below. Find out the number you get in each operation and make equations. इथे काही आपला ऑपरेशन्स दिलेले आहेत. Operations means the mathematical operations, not physical operations. Mathematical गणिती क्रिया आहेत, या गणिती क्रियांना ऑपरेशन्स असं आपण म्हणणार आहोत. तर इथे 16 डिवायडेड बाय 2 याचा आन्सर आपण फाइंड आउट करूया. 2च्या टेबलमध्ये 16 किती नंबरला येतो? 2 8 ज 16, therefore the answer of this division is 8. 5 2 ज 5 into 2 10, 9 plus 4 is equal to 13.
72 divide by 3, 3 2 ज 6 and 3 4 ज 12, 24. आपल्याला येत नसेल तर आपण हे कच्चं काम बाजूला करायचं आहे आणि त्याचा आन्सर फक्त इथे लिहायचं आहे. 4 plus 5 is equal to 9, 8 plus 8 into 3, sorry, 8 into 3 is equal to 8 3 ज 24, 19 minus 10 is equal to 9, 10 minus 2 is equal to 8, 37 minus 27 is equal to 7 minus 7 0, 3 minus 2 1, 10, and 6 plus 7 is equal to 13. Now look at the answers. आता हे जे आन्सर्स आलेले आहेत ते पहा आणि ज्यांचं ज्यांचं आन्सर इक्वल आहे त्या दोन ऑपरेशनची जोडी लावायची आपल्याला. ती जोडी लावत असताना दोघांच्यामध्ये इक्वल टू साईन त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे, म्हणजे आपलं इक्वेशन या ठिकाणी तयार होणार आहे. तर इथे फर्स्ट इक्वेशन आपण लिहू. हे जे आहे पहा 8, इथे आन्सर 8 आलेला. आता अजून कुठे आन्सर आपलं 8 दिसतंय तर या ठिकाणी पहा 10 मायनस 2 याचा आन्सर 8 आलेला आहे. त्यामुळे ही क्रिया 16 डिवायडेड बाय 2 आणि ही क्रिया 10 मायनस 2 या दोन क्रिया आपल्याला इक्वल टू साईन वापरून एकासमोर एक लिहिता येतील आणि त्यालाच आपण इक्वेशन असं म्हणणार आहोत. ज्यांचा आन्सर सेम आहे त्यांची आपल्याला एकापुढे एक मांडणी करायची इक्वल टू साईन वापरून आणि त्या मांडणीला आपल्याला इक्वेशन असं म्हणायचं आहे. तर फर्स्ट इक्वेशन असं बनेल पहा, 16 divided by 2 is equal to 10 minus 2. Why? Because the answer of this both operations are equal. या दोघांचे आन्सर सारखे आहेत. यानंतर आता याचं सोडून देऊ आपण पुढचं पहा, 5 टू जर 10 झालेला आहे तर अजून कुणाचा आन्सर 10 आलेला आहे. पुढे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पहा 37 मायनस 27 याचा आन्सर 10 आहे. त्यामुळे 5 into 2 is equal to 37 minus 27 असं आपण लिहू शकतो. This is equation number 2. Then 9 plus 4 is equal to 13. 9 plus 4 13 answer अजून कुणाचं येतं आहे तर या ठिकाणी पहा 6 plus 7 is equal to 13. त्यामुळे आपण या पद्धतीने आपलं तिसरं एक्सप्रेशन लिहिता येईल तुम्हाला 9 plus 4 is equal to 6 plus 7. Equal answer असणारे क्रिया एकापुढे एक आपण लिहिलेले आहेत इक्वल टू साईन वापरून, त्यालाच आपण इक्वेशन असं म्हटलेलं आहे. Fourth equation 24 आन्सर या ठिकाणी आलेला आहे. तर अजून कुणाचा आन्सर 24 दिसतंय आपल्याला या ठिकाणी? 8 इंटू 3चा आन्सर 24 आहे. तर आपण इथे 72 divided by 3 is equal to 8 into 3 अशा पद्धतीची इक्वेशनची मांडणी करू शकतो. यानंतर 9 हे आन्सर पहा इथे 4 plus 5 is equal to 9. आणखी 9 आन्सर कोणत्या क्रियेस दिसतंय आपल्याला? तर इथे दिसतंय पहा, 19 minus 10 is equal to 9. मग या दोन क्रिया घेऊन आपण पाचवं इक्वेशन लिहू शकतो. 4 plus 5 is equal to 19 minus 10. In this way we can write the equations by using the answers of these mathematical operations. या मॅथमॅटिकल ऑपरेशनच्या उत्तराचा उपयोग करून ज्यांची उत्तरं सारखी आहेत असे दोन ऑपरेशन्स आपण एकापुढे एक इक्वल टू साईन वापरून लिहायचं आहे. इथे तुम्ही जर 16 divide by 2 is equal to 6 6 plus 7 असं मांडलं तर ते चुकीचं होणार आहे, कारण 16 डिवाइड बाय 2चा आन्सर 8 येत आहे आणि 6 प्लस 7चा आन्सर 13 येत आहे. बोथ साईड इक्वल होत नाही आहेत. इक्वल टू साईनच्या बोथ साईड, राईट साईडची व्हॅल्यू आणि लेफ्ट साईडची व्हॅल्यू इक्वल येणं अत्यंत आवश्यक आहे. ते जर इक्वल येत नसेल तर आपण त्या मांडणीला इक्वेशन म्हणू शकत नाही. तर अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी इक्वेशनचा अर्थ समजून घेऊन Practice set 26 सोडवलेला आहे. आपण हे जे काही उदाहरणं इथं आपण सोडवलेली आहेत ही आपल्या नोटबुकमध्ये छान अक्षरात लिहून घेणं अपेक्षित आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद.